राधानगरी तालुक्यातील वाकीघोल परिसरातील तोरस्करवाडी धबधबा पर्यटकांसाठी बंद करण्यात आला आहे. हा धबधबा घनदाट जंगलात असल्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि जंगलातील वन्यप्राण्यांना त्रास होऊ नये यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. पावसाळा सुरू झाल्यानंतर या धबधब्याच्या ठिकाणी पर्यटकांची संख्या जास्त असते. मागील काही अनुचित प्रकारामुळे हा धबधबा पर्यटकांसाठी बंद करण्याचा निर्णय वन विभागाने घेतला आहे. येथे प्रवेशबंदीचे बॅरिकेड्स आणि पोस्टरही लावण्यात आले आहेत. पर्यटकांनी या ठिकाणी प्रवेश केल्यास त्यांच्यावर कायदेशीर आणि दंडात्मक कारवाई करण्यात येणार असल्याचे राधानगरी वन्यजीव विभागाकडून सूचित करण्यात आले आहे. वनक्षेत्रपाल सुहास पाटील, वनपाल संजय पवार, वनरक्षक कृष्णात सुतार, विदेश तांबारे, वनसेवक विलास कांबळे, तानाजी गुरव, बाळू केसरकर, पांडू लगड आदी वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी या धबधब्याकडे पर्यटक येऊ नयेत यासाठी उपाययोजना करीत आहेत. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.